मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात.
आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा ड मधून नितीन बाळा निगळ यांची निवडणुकीची तयारी. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक अकरा ड मधून नितीन संपतराव निगळ हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. नितीन बाळा निगळ यांच्या वतीने प्रभाग क्रमांक अकरा मध्ये प्रचार करण्यासाठी प्रचार पत्रकाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रचार पत्रकाचे उद्घाटन नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या कार्यक्षम आमदार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या हस्ते संपन्न झाले. सातपूर गावातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसेच सातपूर ग्रामस्थांच्या वतीने या प्रचार पत्रकाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रचार पत्रकामध्ये नितीन बाळा निगळ यांनी केलेली विविध सामाजिक कार्याचा आढावा मांडण्यात आला आहे. कोविड काळात केलेली कामे, शेतकरी कामगार प्रश्न, प्रभागातील समस्यांबाबत प्रशासनाला निवेदन, कोविड काळात नागरिकांना मदत, ऑक्सिजन बेड तसेच पंधरा हजार कोविड लस नागरिकांना उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. अशी कामे जनतेपर्यंत पोहोचवण्याचा मानस नितीन बाळा निगळ यांचा आहे. सातपूर गावचे माजी नगर अध्यक्ष स्वर्गीय रामचंद्र नाना निगळ, माजी नगरसेवक स्वर्गीय एकनाथराव निगळ, माजी नगरसेवक स्वर्गीय दिलीप निगळ यांचा समाजकार्याचा आणि राजकारणाचा वारसा पुढे नेण्यासाठी नितीन बाळा निगळ हे प्रयत्नशील आहेत. भारतीय जनता पार्टी या पक्षाच्या माध्यमातून प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आगामी नाशिक महापालिकेमध्ये निवडणूक लढणार असल्याचे नितीन बाळा निगळ यांनी सांगितले. या प्रचार पत्रकाचे उद्घाटन प्रसंगी श्री प्रकाश दादा निगळ, सुरेश भंदुरे, तुकाराम बंदावणे, काळू काळे, मोहन बंदावणे, भाऊसाहेब निगळ, रवींद्र काश्मीरे, केशव निगळ, देविदास निगळ, कांतीलाल घाटोळ, दादा काठे, जगन्नाथ निगळ, कांतीलाल घाटोळ, विजय भंदुरे, भारत निगळ, अनिकेत निगळ यांच्यासह सातपूर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर भारतीय जनता पार्टी सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, संजय राऊत, शिवाजी शहाणे, रवींद्र उगले, निलेश जोशी, गौरव बोडके, बाळासाहेब जाधव, सौ जानवी मनोज तांबे, सौ मंगला खोटरे, श्रावण शिंदे, लोकेश बाळा गवळी, रवींद्र भोर, तुषार भंदुरे, सागर निगळ यांच्यासह भाजपा सातपूर मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सामाजिक कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी बाळाभाऊ निगळ यांच्या पत्रकाचं प्रकाशन करण्यात येत आहे. त्या प्रसंगी इथे ग्रामस्थ सर्व सातपूरमधले सन्माननीय, त्याचबरोबर सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनी हे सगळे मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक अकरा मध्ये बाळाभाऊ निगळ हे इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात फॉर्म भरलेला आहे. त्याचबरोबर आज त्यांच्या पत्रकाचं प्रकाशन सुद्धा करण्यात येणार आहे. प्रत्येक घरापर्यंत पोहोचून हे पत्रक त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल, जेणेकरून लोकांपर्यंत संपर्क केल्यानंतर बा बाळाभाऊ निगळ यांना लोकांचं समर्थन मिळेल. अनेक वर्षापासून बाळाभाऊ हे सामाजिक कार्यात हे नेहमी धडाडीने पुढे असतात. कुठलाही सातपूरचा प्रश्न असो, शहराचा असो, त्याकरता ते नेहमी अग्रेसर असतात आणि त्यामुळे त्यांच्या या कार्यामुळेच त्यांना नागरिकांची चांगली पसंती आहे. पुढे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांना इथे इच्छुक उमेदवार आणि त्याचबरोबर प्रतिनिधित्व करायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना मी मनापासून शुभेच्छा देते की भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष आहे की जिथे आपण बघतो की मोठ्या प्रमाणात सदस्य संख्या, त्याचबरोबर विश्वातला मोठा पक्ष म्हणून भारतीय जनता पार्टीची ओळख आहे. असं अनेक राज्यात भारतीय जनता पार्टीची आज सत्ता आहे. आता परवा जे निकाल लागले बिहारचे, त्याच्या सुद्धा भारतीय जनता पार्टी ही अग्रेसर आहे आणि नितीश कुमार हे मुख्यमंत्री हे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले. त्यामुळे आज भारतीय जनता पार्टीकडे प्रत्येक नागरिकाचा ओढा आहे. आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना प्रत्येक नागरिकाच्या हृदयात, त्यांच्या मनात हे मोदीजींचं स्थान आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की या भागात केलेले विकास कामं, आमदार निधीतनं केलेले कामं, महाराष्ट्र राज्याच्या विविध खात्याच्या माध्यमातून केलेले कामं, त्यामुळे नागरिक हे भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी असतील याची मला पूर्णपणे खात्री आहे. आणि त्यामुळे सगळ्यांच्या वतीने मी बाळाभाऊ निगळ, त्याचबरोबर आमच्या इथले जे जे इच्छुक आहेत त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.